सुरू.
नमस्कार. मी काही दिवसांपूर्वी महानगरपालिके प्रशासनात स्वीकृत नगरसेवक हे डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, पत्रकार अशा विविध क्षेत्रातील उमेदवार घेण्यात यावे, जेणेकरून महानगरपालिकेच्या विकासाला गती येईल, धुळे शहराची प्रगती होईल, ह्या मागणीसाठी मी काही दिवसापूर्वी प्रसिद्धीपत्रक काढलेलं होतं. तसेच मी सर्व इच्छुक उमेदवारांना, या क्षेत्रातील विविध क्षेत्रातील इच्छुक उमेदवारांनाही विनंती केली होती की आपण जास्तीत जास्त आपलं नामनिर्देशन पत्र दाखल करा, जेणेकरून अभ्यासू आणि ज्ञानपिपासू बुद्धिजीवी लोक महानगरपालिकेत येऊ शकतात, धुळे शहराची भक्कम बाजू या ठिकाणी मांडू शकतात. आता राहिलं प्रश्न संख्याबळाचा. जर स्वीकृत नगरसेवक पदासाठी जर एखाद्या उमेदवाराकडे संख्याबळ नसेल, नगरसेवकांच्या तुलनेत संख्याबळ नसेल, तर मान्य आयुक्त साहेबांचा विशेष अधिकार या ठिकाणी प्राप्त होतो. मान्य आयुक्त साहेब त्यांच्या विशेष अधिकारातनं अशा सदस्यांची अर्हता पूर्ण करून त्यांची नियुक्ती करू शकतात, जेणेकरून महानगरपालिकेच्या कारभारात या ज्ञानी लोकांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. त्यामुळे माझी आज मी नामनिर्देशन पत्र माझंवालं वकील विभागातनं दाखल केलेलं आहे. विधी व न्याय विभागचा मला त्या सहकार्य आहे. धुळे जिल्हा वकील संघाने मला पाठिंबा दिलेला आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Bar Council of Maharashtra Goa राज्यस्तरीय वकील संघटनेने देखील मला पत्र देऊन माझ्या नामनिर्देशन अर्जाला शिफारस दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पत्रकार बांधवांनी ही बातमी सगळीकडे लावल्यानंतर धुळे शहरामध्ये एक नवचैतन्य स्वीकृत नगरसेवक पदासंदर्भात तयार झालेलं आहे. तसेच समजा बुद्धिजीवी लोकांना या ठिकाणी स्थान देण्यात आलं नाही, तर मी ॲडव्होकेट मयूर मेघराज बैसाने निश्चितच मान्य उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे. तरी मान्य आयुक्त साहेबांनी त्यांचा विशेष अधिकार वापरून बुद्धिजीवी लोकांना महानगरपालिकेत सभागृहामध्ये बाजू मांडण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
संघाचे जे पदाधिकारी आहेत ते भाजपशी संबंधित आहेत आणि धुळ्यात अशी चर्चा सुरू आहे की बाबा ते विद्यमान आमदारांनी शेकडो लोकांना स्वीकृतचा शब्द देऊन ठेवलेला आहे, तरी आता त्रासातून वाचण्यासाठी त्यांनी तुम्हाला पुढे केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ह्या सगळ्या खोट्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, परंतु खरी गोष्ट अशी आहे की जेव्हा बुद्धिजीवी लोक पुढे येतात, त्यांचं मॉरल डाऊन करण्यासाठी हे प्रकार घडत असतात, परंतु असा कुठलाही प्रकार नाही. तसं असेल तर त्यांनी तसं पुराव्यानिशी सिद्ध करावं, मी त्यांना सामोरे जायला तयार आहे.